Maharashtra च्या राजकारणातील ठाकरे ब्रँड म्हणजेच ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे तब्बल 20 वर्षांनंतर एकाच व्यासपीठावर एकाच मुद्द्यासाठी एकत्र आले. हे नुसतं एकत्र येणं नव्हतं, तर मराठी अस्मितेसाठी राजकीय भूतकाळाच्या वादांना मागे टाकत एकत्र येण्याचा हा ऐतिहासिक क्षण होता. मात्र इतिहासात नेमकं काय घडलंय हेच आपण आज आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. 27 November 2005 रोजी विठ्ठलाबद्दल तक्रार नाही, भोवतीच्या बडव्यांबद्दल तक्रार आहे असं म्हणत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवरील नाराजी आणि शिवसेनेतील बडव्यांच्या वागणुकीवरून शिवसेनेला जय Maharashtra केला. त्यावेळी राज ठाकरे यांचा मुख्य विरोध होता हा उद्धव ठाकरेंनाच. मार्च 2006 साली राज ठाकरे यांनी स्वतःचा Maharashtra नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला. यापूर्वी छगन भुजबळ, गणेश नाईक, नारायण राणे यांनी शिवसेना सोडलीच होती. मात्र त्यावेळी हे Maharashtra च्या राजकारणातलं मोठं वळण मानलं गेलं, कारण पहिल्यांदाच ठाकरे घराण्यातून कोणीतरी बाहेर पडलं होतं. त्यामुळे हा सगळ्यांसाठी सर्वात मोठा धक्का होता. त्यानंतर मनसेचे विधानसभा निवडणुकीत 13 आमदार निवडून आले. नाशिकमध्ये महापालिकेत सत्ता आली. पुण्यात विरोधी पक्षनेते पद मिळालं. भाजप सेना युतीत पुणे नाशिकमध्ये शिवसेना दिसत नाही. इथपासून ते बाळासाहेब ठाकरे यांच्या आजारपणात मातोश्रीवर शिळेवडे खाऊ घातले जात होते, मी काकाला सूप पाठवत होतो, इथपर्यंत उद्धव आणि राज यांच्यातील आरोप प्रत्यारोपामुळे या दोन भावांमधील दुरावा आणखीनच वाढला. त्यात राज ठाकरे यांची धरसोड वृत्तीची राजकीय भूमिका, कधी पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणं तर कधी लाव रे तो व्हिडिओ असं म्हणत थेट भाजपलाच विरोध करणं, यामुळे मनसेचा मतदार इतरत्र वळला आणि 2014च्या निवडणुकीत पक्षाचा दारुण पराभव झाला. त्यानंतर राज ठाकरे यांनी शिवसेनेकडे युतीकरिता टाळी मागितली, मात्र उद्धव ठाकरे यांच्या सेनेनं त्याला दाद दिली नाही. या घटनेमुळे राज उद्धव यांच्या एकत्र येण्याचे अंदाज चुकीचे ठरले. राज आणि उद्धव ठाकरे अनेकदा कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र दिसले, पण व्यासपीठावरचं नातं मात्र दुरावलेलंच राहिलं. चंदू मामा यांनीही दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले होते असं म्हटलं जातं. 2024मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना कमकुवत झाली. महापालिकांवरचं वर्चस्व राखणं त्यांच्यासाठी आव्हानात्मक होतं. याच पार्श्वभूमीवर मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंशी हातमिळवणी केली. एकाच व्यासपीठावर ठाकरे बंधूंना तब्बल 20 वर्षांनी एकत्र पाहिल्यानंतर अख्खा Maharashtra च भावूक झाला होता. मराठीच्या मुद्द्यावर जरी ठाकरे बंधू एकत्र आले असले तरी देखील भविष्यात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.